सांगलीतील सर्वात लांबीच्या राजश्री छत्रपती शाहू महाराज मार्गावरील साडेतीन किलोमीटरच्या भोबे गटार स्वच्छतेला आजपासून सुरुवात करण्यात आले आयुक्त सत्यम गांधी यांच्या सूचनेनुसार आणि अतिरिक्त आयुक्त रविकांत अडसूळ यांच्या मार्गदर्शनाखाली उपायुक्त स्मृती पाटील मुख्य स्वच्छता अधिकारी डॉक्टर रवींद्र ताटे यांच्या उपस्थितीत भोबे गटार स्वच्छतेला सुरुवात झाली सदरचे भोबे गटार विश्रामबाग मंदिर पासून कोल्हापूर रोड पर्यंत आहे या साडेतीन किलोमीटरची गटार जे सीबीच्या सहाय्याने स्वच्छ केली जात आहे पहिल्याच दिवशी या गटारीतून शेकडो प्लास्टिक बाटल्या आणि कचरा बाहेर काढण्यात आला आहे पुढील तीन दिवसात भोबे गटार पूर्णपणे स्वच्छ केली जाणार आहे यावेळी वरिष्ठ स्वच्छता निरीक्षक याकूब मद्रासी स्वनिरीक्षक धनंजय कांबळे कोमल कुदळे राजेंद्र गोंधळे आदी उपस्थित होते दरम्यान भोबे गटार स्वच्छतेमधून शेकडो प्लास्टिक बाटल्या गटारेतून बाहेर काढल्या या प्लास्टिक कचऱ्यामुळे भोबे गटार तुंबते त्यामुळे नागरिकांनी आपला प्लास्टिक कचरा हा महापालिकेच्या घंटागाडीत टाकून सहकार्य करावे असे आवाहन उपायुक्त स्मृती पाटील यांनी केले आहे सगळ्या भागामध्ये सफाईचं काम केलं अर्धी सम सुरू आहे जवळजवळ ॲट ए टाईम आता आता दहा ठिकाणी हे काम चार इकडं चालू केलेलं आहे आणि मोफे कट्टरची दरवेळेला साफ केली जाते त्याचंही काम आता चालू केलेलं आहे आपण बघायला लागलं आहे की किती प्लॅस्टिक तिथं गोळा केलेला आहे